ही कोथिंबीर. नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अंकिताचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसाची तयारी पण चालू आहे आणि तिच्या बर्थडेला आपण बिर्याणी पण बनवते, स्वतः तीच बनवते कारण तिला देते चांगली बनवायला. तर तिच्या बर्थडेची तयारी आणि बिर्याणी हे दोन्ही आपण सोबत बघूया व्हिडिओमध्ये.
हो मामा तोंड धुतोय.
तर चला मित्रांनो, बिर्याणी आणि बर्थडेची तयारी कशी चालली ते बघूया. तर मित्रांनो, बिर्याणी आपली बर्थडे गर्लच बनवणार आहे आणि मित्रांनो, बिर्याणीचा व्हिडिओ आपला आहे चॅनलला आणि कारण आपण आता रेसिपी नाही सांगणार आहे, तर थोडक्यामध्ये बघू बिर्याणी कशी बनवली ती. आणि बिर्याणीचा व्हिडिओ आपला खूप चालला आहे, तर एकदा रेसिपीसाठी तो पण व्हिजिट करा पाहिजे तर. तर त्याला पहिलं चिकन मॅरिनेट करायचं आहे, तर त्यासाठी सगळं सामान घेतलं आहे, कोथिंबीर, चिकन, आलं लसूण पेस्ट, सगळे मसाले, मीठ आणि दही आणि हे बी चिकन बिर्याणी मसाला दुकानामधला. तर चला चिकन मॅरिनेट करून घेऊ पहिलं पटकन. आलं लसूण पेस्ट,
कांदा झुमतोय ना?
मीठ चवीनुसार,
तिथे नाही झोपणार.
हळद आणि तिखट दोन चमचे
दही.
आणि हे दही आणि हे दोन पाकिट पूर्ण चिकन बिर्याणी मसाले दुकानातले आणि ही धने पावडर थोडीशी, एक पाकिट आहे,
थोडंसं टाक.
थोडीशी टाकले
गरम मसाला.
आणि गरम मसाला सोबत आणि त्याच्यावरती कोथिंबीर. ते सगळं टाकल्यानंतर मस्त मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवायचं चिकन. त्याच्यानंतर शिजवून घेतलं की मग राईस केला, मग थर लावले की झाले बिर्याणी. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
मित्रांनो, आज सिरियल पण चालू आहे, थोडा थोडा सिरियलचा आवाज पण येईल.
मम्मी बाहेर आहे.
आणि आई आणि वहिनी बाकीची तयारी करतात, कांदा वगैरे. आणि हा दलिंदर माणूस गेम खेळतोय, भावाला मदत करायचं ते नाही, कारण हॉलमध्ये घेतलंय, कारण हे बघायचं असतं मेन त्यांना सिरियल. आपल्याकडे रेणू पण आलेली आहे बड्डेसाठी. रेणू काय काढलंय? गोल गोल काढलेत फ्लावर.
रेणू, काय काढलं ग तू? काकांना दाखव, पाठी दाखव.
वाव, आणि हलवायचं कसं? ओ my God, digital party. आमच्या काळात फुसाची पाटी होती, यांना आता डिजिटल पाटी भेटायला लागली. आणि आता लिंबू पण पिळायचं आहे वरतून, थोडंसं दही कमी वाटत होतं म्हणून लिंबू पण पिळतोय. तर आता हे सगळं मिक्स झालेलं आहे, मॅरिनेट करायला ठेवून तोपर्यंत राईस शिजवून घ्यायचा आहे. राईस शिजला की मग चिकन पण बनवून घेऊन मग थर लावायचा आपण. मित्रांनो, भात शिजलेला आहे, बिर्याणीचा भात बघा केवढा सुटसुटीत झालेला आहे मस्त. इकडे कांदा फ्राय करायचा पण चाललंय बिर्याणीवरती टाकायला. तर मित्रांनो, बड्डेची फुगे फुगवायची पण तयारी चालू आहे, समोर तर फुगवतोय. आणि अंकिता इकडे चिकनला फोडणी देते, चिकन बनवून घेते. तर मित्रांनो, डेकोरेशन चालू आहे आणि आपला नेहमीचा बॅकग्राऊंड. डेकोरेशन काय करायचं कळत नाही यावेळेला, फुगे कसे लावायचे ते, कारण आता सग सगळ्यांच्या बड्डेला सेम सेम झाले करून. आणि फुग्यांचे कलर पण आम्ही वेगळे आणलेत यावेळेला, कारण आम्हाला बोलले की नेहमी लाल काले फुगे, यावेळेला आपण येल्लो आणि पांढरे आणलेत. आणि हा समर्थ वरवाटकर फुगे फुगवतोय. खरं तर ह्या माणसाला गरज आहे त्या पंपाची हवा भरायला, कारण खातो तर त्याच्या अंगाला काय लागत नाही.
असं पाहिजे ना की आपण आपली हवा मारायची आणि लगेच आपलं वजन वाढलं पाहिजे. माझं लगेच पन्नास साठ किलो वजन वाढेल.
ते सगळं ठीक आहे, पण तो खातोच ते जातं कुठं सगळं? दिवस रात्र हागायचं फक्त एवढंच माहिती आहे त्याला. आणि ही मी व्हिडिओ बनवायचा म्हणून इथं टी व्हीचा आवाज म्यूट केलाय, ते म्यूट केलेले असेल तरी सुद्धा ही बघते सिरियल सिरियलला. तुला काय कळतं त्याच्यामध्ये म्यूट केल्यावरती?
काय नाही बाबा, काय नाही करतो
फोन घेऊन जा, फोन
एवढी सिरियलसाठी वेळ असेल ना की म्यूट केलेली सिरियल पण बघते. तर मित्रांनो, कांदा टोमॅटो ग्रेव्हीसाठी घेते.
आणि हा आपला भाजलेला कांदा आहे, हा वरतून टाकायला, त्याच्यामुळे मस्त फ्लेवर येतो, टेस्ट येते. आणि हे चिकन पण आपलं मॅरिनेट होतं आहे. सोबत हा आपला राईस थंड व्हायला ठेवला आहे, सुट्टा व्हायला. तर मित्रांनो चिकन मॅरिनेट केलं, याच्यामध्ये सगळे मसाले टाकले. आता याच्यामध्ये फक्त नॉर्मल टाकते ग्रेव्हीसाठी, नॉर्मल तिखट आणि हळद. बड्डेच्या दिवशी पण हिला बिर्याणी बनवायला लागते आमच्यासाठी, कारण तिलाच चांगली येते, त्यामुळे काय ऑप्शन नाही. तर मित्रांनो आता चिकन टाकते मॅरिनेट केलेला आपला कांदा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये. आपली ही बिर्याणी ना एक किलोची आहे जवळजवळ, ऑलमोस्ट एक किलोच आहे, पाऊण किलोपेक्षा पण जास्त चिकन आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता हिला थरासाठी घ्यायची आहे खाली, आणि वरतून कोथिंबीरचा फ्लेवर. अंकिताची बिर्याणी लय फेमस आहे सध्या, गावाला वगैरे पण तिनं बनवली, सगळे लोक मागं लागले तिच्या बिर्याणी बनवण्यासाठी. तर मित्रांनो आता थर लावायचा आहे बिर्याणीला. तर आपला हा बिर्याणीचा एक किलोचा टोप आहे. आपला हा राईस सुट्टा झालेला आहे आता, आणि आपलं चिकन, फूड कलर्स आणि हे तूप, तुपाची चांगली चव येते. हा कांदा, कोथिंबीर विथ अंकिता. खाली तळाला थरासाठी पहिल्यांदी चिकनचा रस्सा टाकते, म्हणजे करपून दे नको म्हणून.
खाली तेल पण लागलं.
आणि तेल पण लावलेलं नाही तव्याला, याला पातेलीला. पूर्ण एक खालचा तर पहिला राईसचा लावते.
झालं ना.
एक थर झालेला आहे लावून राईसचा पूर्ण. आता चिकनचा एक थर, आपली थराची बिर्याणी आहे त्यामुळे एकावर एक असे राईस आणि चिकनचा थर लावायचा. हॉटेलपेक्षा घरगुती बिर्याणीच मस्त. हॉटेलच्या मध्ये ना सोडा वगैरे खूप असतो, याच्यामध्ये अजिबात सोडा नाही. आणि सोबत कोथिंबीरीचा पण एक लेअर थोडीशी, आणि हे तूप.
याच्यावरती एक पुन्हा एक भाताचा थर आणि मित्रांनो सगळे थर लावून झालेले आहेत. आता हा शेवटचा थर, शेवटचं डेकोरेशन. हा फूड कलर येल्लो कलरचा आणि हा ऑरेंज कलर आहे आणि हा कांदा मस्तपैकी आणि ही कोथिंबीर. रेणूची पोएम पण चालले मागे बॅकग्राऊंडमध्ये. आणि हे वरती अजून तूप, तूप थोडं घट्ट झालंय पण ते वाफ दिल्यावरती होऊन जाईल मस्तपैकी. तर मित्रांनो बिर्याणीचा फायनल आपला थर आणि डेकोरेशन सगळं झालेलं आहे. आता हिला वाफेवरती शिजायला ठेवायचं आहे, मग आपली बिर्याणी तयार. तोपर्यंत पटकन डेकोरेशन पण करून घेतो उरलेलं. तर मित्रांनो आता बिर्याणी हा खाली तवा ठेवला आहे, त्याच्यावरती आपला टोप आणि वरती झाकण ठेवलं, मग ते वाफेवरती शिजेल. तर मित्रांनो अंकिताच्या बर्थडेचं हे आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि हा तिचा ट्वेंटी फिफ्थ बर्थडे आहे. थोडंसंच केलं आहे. तर मित्रांनो मी रेडी झालेलो आहे, तर तुम्हाला बिर्याणी दाखवतो आपली. पहिला बिर्याणी बघून घ्या पटकन. बिर्याणीचा टोप आहे, आता याच्यावर आपण झाकण काढून बघूया बिर्याणी कशी शिजले. ओ my God, तर आपली बिर्याणी मस्तपैकी तयार झालेली आहे.
तर मित्रांनो, हा आहे अंकिताचा केक. याच्यावरती आपण रानू लिहिलेला आहे आणि त्याला मराठी येत नव्हतं म्हणून थोडं इंग्लिशमध्येच रानू लिहून घेतलं आहे. तर ही आहे आपली बर्थडे गर्ल. बर्थडे गर्ल तयार झालेली आहे. आणि कितवा वाढदिवस आहे तुझा?
Twenty five.
आणि हा तिचा पंचवीसावा वाढदिवस आहे. तर आता तिचं लग्न करायला आम्ही मोकळे, पुढच्या वर्षी बार उडवून द्यायचं आहे.
नाही नाही, आधी तुझं मग माझं.
नाही नाही, आधी तुझं माझं कसं, आधी पोरीचं मग तुझं माझं. माझं होतं ना मुश्किल आहे <laughs> लवकर, त्यामुळे आधी तुझंच उरकून घेऊ. आणि आमच्या मातोश्री आता ओवाळत आहेत.
केक नाही कापायचा तुला?
अगं चिपकून दे एक तरी तांदूळ दिला, प्रेम आहे की नाही?
ए, तिला पण लावा. सगळं प्रेम तुझ्यावरती आहे, माझ्यावरती काही नाही.
अरे वा,
आईच्या सिरियल बुडालेल्या आहेत सगळ्या, त्यामुळे तिचं सिरियलसाठी गडबड चालले.
समजायला लागेल.
आणि पटकन अंकिताला ओवाळणी करून घेऊया, कारण वाजलेत पण खूप, कारण बिर्याणी खायची आम्हाला, ते त्याची जास्त घाई झाले. पटापट केक कट करून बिर्याणी खायचे. रेणू पण खूप एक्सायटेड आहे, कारण तिला केक कापायचा आहे. मी चालू करून ठेवलं.
चालू करून ठेवलंस ना?
हां,
नाही, बंद आहे, बंद आहे.
थांब थांब थांब, हाय. वाव, आता मस्त.
अरे
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankita, happy birthday to you.
May God bless you, may God bless you, happy birthday dear Rani, happy birthday to you.
Bless. Happy birthday to you. स्वतःच खाते स्वतः पहिली.
आ, तुला बरं. रेणू,
व्हाईट राईस आहे.
गरम आहे.
तर मित्रांनो,
टाक ना व्हिडिओ ते येईल.
पाहिजे.
आणि ही घाई चालताना बिर्याणी खाण्यासाठी गरम गरम भाजलं तोंड येतं.
तुम्हाला पीस आहे हो?
चला आम्ही पण सगळेजण खातो.
रेणूला दे.
रेणू पण तयार झाले बिर्याणी खाण्यासाठी, तर पटकन आम्ही बिर्याणी खातो.
मी
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगं देते रेणू तुला भरवते.